मित्रांनो, आज आपण आपल्या मराठी आंतरभारतीय इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील सहावी कविता भिन बिनभिंतीची शाळा ही आज शिकणार आहोत. आणि या शाळेत बिनभिंतीच्या शाळेचं वैशिष्ट्य असे की ह्या शाळेमध्ये आपल्याला जे शारीरिक पद्धतीने शिकवणारे शिक्षक आपल्याला इथं दिसत नाही, तर इथं तुम्हाला निसर्गाद्वारे जे शिकण्यास मिळते, जसे झाडे, वेली, फुलं, पाखरू यांच्याद्वारे आपण जो शिक्षण घेतो त्या त्याला महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणजे अनौपचारिक शाळेला महत्त्व देण्यात देण्यात आलेलं आहे. तर ह्या कवितेचे जो लेखक आहे, कवी आहे, त्यांचं नाव आहे ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकर. तर हे आपल्या पाठ्यपुस्तकातील सहावी कविता आहे, ज्याचं नाव आहे बिनभिंतीची शाळा, जे आज आपण त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि त्याचे हे कवी आहे, त्यांचं हे छायाचित्र आहे, यांचं नाव आहे प्रसिद्ध कवी, लेखक, पटल कथा लेखक कार आणि कादंबरी कादंबरीकार ग दी माड माडगुळकर यांचं नाव आहे. तर आपण ह्या कविताबद्दल आता माहिती घेऊया. चला तर मित्रांनो, हे आहे बिनभिंतीची शाळा. या बिनभिंतीची शाळाबद्दल आता आज आपण शिकणार आहोत. याचे कवी आहे ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकरच्या आताच आपण छायाचित्र बघितलेलं आहे. यांच्या जीवन कार्याबद्दल आपण आता इथे माहिती घेणार आहोत. यांचा जन्म एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेला होता आणि मृत्यू यांची एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाला होता. यांनी कार्य कोणतं केलं, काय काय होती त्यांनी आपल्या त्यांच्यामध्ये कोणती कोणती प्रतिभा होती ते आपण आता बघणार आहोत. हे एक प्रसिद्ध कवी होते, गीतकार होते, लेखक होते, पटकथा लेखक होते. म्हणजे जो फिल्म्स वगैरे आपण बघतो, जो पिक्चर आपण बघतो, त्याच्यासाठी ते स्टोरी रायटिंगसुद्धा करायचे. म्हणजे म्हणजे पिक्चरची स्टोरी आहे ते लिहायचे. कादंबरीकार होते, म्हणजे ते उपन्यासकार किंवा नॉवेल जो म्हणतो आपण इंग्लिशमध्ये ते ते लिहायचे. गीत रामायणकार म्हणजे जे रामायण आहे त्याला गीतांच्या माध्यमातून दाखवण्याचा त्यांनी कार्य त्यांनी केलेला होता. म्हणजे ते जे रामायण आहे त्याला गीतांच्या माध्यमातून त्यांनी ते पूर्ण रामा रामायणाचं चरित्र त्यांनी दाखवलं होतं. जोगिया, चैत्रबैन, वैशाखी, पुरिया इत्यादी गीतसंग्रह त्यांनी आपल्या जीवनकालमध्ये लिहिलं. मित्रांनो, गीत गोपाल, गीत सौभद्र ही काव्यनिर्मिती त्यांनी केली आपल्या जीवनात. कृष्णाची करंगळी, तुपाचा नंदादीप हे कथासंग्रह त्यांनी लिहिलं व आकाशाची फळे धा उभे धागे आडवे धागे हे कादंबऱ्या त्यांनी आपल्या जीवनकालमध्ये लिहिलं मित्रांनो. म्हणजे याच्यावर आधारित त्यांनी नॉवेल्स लिहिले, मोठमोठे नॉवेल्स त्यांनी लिहिले. व त्यांच्या ह्या कार्यासाठी भारत सरकारने त्यांनी त्यांना पद्मश्री ह्या पुरस्काराने सन्मानित केले. पद्मश्री पुरस्कार घेण्यासाठी आपल्यामध्ये एक म्हणजे विलोभनीय आपण काय म्हणू त्याला कौशल्य, आपल्यामध्ये प्रतिभा असली पाहिजे, तेव्हा जाऊन आपल्याला अशा प्रकारचे मोठे पुरस्कार भेटते. आपण काहीतरी जनकल्याणासाठी कार्य केलं पाहिजे, समाजासाठी काहीतरी कार्य केलं पाहिजे, आपलं कार्य समाजासाठी लाभकारी असलं पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी आपल्या कार्याचा गौरव करण्यात येतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे पद्मश्री हे अति सन्मानाचं एक काय म्हणू शकतो आपण त्याला पुरस्कार आहे. तर आता कवितेबद्दल जाणूया. प्रस्तुत कवितेत अनौपचारिक शिक्षणाबद्दलचं महत्त्व कवीने सोध्या सोप्या सरळ शब्दात सांगितलेलं आहे. अनौपचारिक शिक्षण, अनौपचारिक आपण जे घेतो ते शिक्षण कोणतं आहे? औपचारिक. आपल्याला जर कोणी विचारलं की तुम्ही शाळेत जाता का, तर औपचारिक शिक्षण आपण घेतो. औपचारिक शिक्षण म्हणजे जसं तुम्हाला शाळा असते, शाळेचा टायमिंग असते बारा ते पाच आणि तुम्हाला शाळेचे ड्रेस कोड घालून जावं लागते, शाळेमध्ये तुम्हाला बॅग घेऊन जावं लागते, दप्तर घेऊन जावं लागते, शाळेचं होमवर्क राहते, शाळेमध्ये शिक्षक असतात ते तुम्हाला शिकवतात. तर त्याला आपण औपचारिक शिक्षण म्हणतो, जो आपण शाळेत जाऊन घेतो, विद्यालयात जा-, जाऊन घेतो. आणि जे शिक्षण आपण घरी राहून घेतो किंवा घरी म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात राहून घेतो त्याला अनौपचारिक शिक्षण असे म्हणतो मित्रांनो. म्हणजे जे त्याच्यासाठी आपल्याला कोणता शिक्षक नसते, फिजिकल शारीरिक शिक्षक नसते, पण आपण स्वतः निसर्गामध्ये फिरून ह्या सगळ्या गोष्टी शिकत असतो मित्रांनो. तर त्याला म्हणते अनौपचारिक शिक्षण. जसं आपण निसर्गामध्ये गेलो, नदीमध्ये पोहायला जातो, तर नदीमध्ये आपण शिकतो, पोहणे शिकतो, ते निसर्गाद्वारे शिकतो. घरटे पाहतो आपण, ते निसर्गाद्वारे आपण पाहतो की कोणते कोणते पक्षी कशा पद्धतीनं घरटे बनवतात. तर निसर्गाद्वारे भरपूर गोष्टी आपण शिकत असतो. ठीक आहे, तर आता आपण कविता बघूया. बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशुपाखरे यांची गोष्ट करू. म्हणजे बिनभिंतीची उघडी शाळा जो असते त्याला आपण अनौपचारिक शिक्षण असे म्हणू शकतो. म्हणजे ज्याला ज्या शाळेला भिंत नसते. आता आपण बघतो की आपल्या शाळेला भिंत असते, एक मजली, दोन मजली, तीन मजली शाळा असते. आजकाल तर मोठे मोठे शाळा आहे, मोठे मोठे ग्राउंड्स असते शाळेला, आहे की नाही? आणि तिथे आपण औपचारिक पद्धतीने शिक्षण घेतो. पण निसर्गाची जो शाळा असते ते बिनभिंतीची असते, त्याचे कुठलीच भिंती, त्याचं कुठलीच मर्यादा नसते. आपण कुठली पण गोष्ट शिकू शकते. आणि इथले गुरु एक नसते, इथे लाखो गुरु असते. झाडे आपलं गुरु असते, वेली आपलं गुरु असते, पक पशु पक्षी आपल्याला भरपूर गोष्टी शिकवते, प पाखरे शिकवतात. तर ह्या सगळ्या जे आपण निसर्गामधल्या असलेल्या वस्तू असते त्याच्याद्वारे आपण विविध प्रकारच्या गोष्टी आपण इथे शिकू शकतो. तर याला म्हणते बिनभिंतीची उघडी शाळा, जिथे गुरूंची कमी नाही आहे. म्हणजे प्रत्येक पावलावर आपल्याला गुरु भेटत असतात. प्रत्येक पावलाला आपण जर नजर ठेवली, इकडे तिकडे ऑब्झर्वेशन केलं, नि निरीक्षण केलं तर आपण काही ना काही निसर्गाद्वारे मित्रांनो शिकू शकतो, जसे झाडं, वेली, पशु, पाखरांकडून. ठीक आहे. बघू बंगला ह्या मुंग्यांचा, सूर ऐकूया ह्या भुंग्यांचा, फुलं फुलांचे रंग दाखवीत फिरते फुलपाखरू. म्हणजे आपण ज्या निसर्गामध्ये शिकतो, तर ज्या ज्या निसर्गामध्ये जातो, तेव्हा शिक्षण घेतो, तेव्हा आपण बघतो की मुंग्या कशा प्रकारे वाळूच्या मदतीने स्वतःचा बंगला बनवत असतात. म्हणजे छोटे छोटे वाळूचे घरं तुम्ही बघताना बनले बनलेले दिसत. इथं तुम्ही पहा, ह्या वाळूचे म्हणजे मुंग्यांनी बनवलेले जे बंगले आहे ते तुम्हाला इथं दिसून येते. तर याच्याद्वारे आपण शिकतो की जेव्हा मुंग्या ह्या पद्धतीने बंगले बनवू शकतात तर आपण ब का बरं नाही? आपल्याला त्याच्यावरून कल्पनाशक्ती आपली जागृत होते आणि आपणही काहीतरी करू शकतो असं आपल्याला त्याच्याद्वारे प्रेरणा मिळत असते मित्रांनो, आहे की नाही? सूर ऐकूया त्या भुंग्याचे. आणि भुंगी जे असते, भुंग मुंग्यांचा जो सूर आहे ते आपण ऐकत असतो आणि ते ऐकताना आपल्याला खूप सुंदर असा अनुभव येतो आणि त्याच्याद्वारे आपण विविध गीतांचा सुद्धा अनुभव घेऊ शकतो. फुलं फुलांचे रंग दाखवते फिरते फुलपाखरू. आणि फि फुलपाखरू तुम्ही बघा, इकडे तिकडे एका जागेवर फुलपाखरू कधी नसते, कधी ह्या ठिकाणी उडते, कधी इकडे उडते. आणि जेव्हा ते उडतात त्यावेळेस आपल्याला विविध फुलांच्या अवतीभोवती फुलपाखरू भिरभिरत असतात आणि ते भिरभिरत असताना आपल्याला विविध प्रकारच्या फुलांचे रंग पाहण्यास मिळतात. म्हणजे विविध प्रकारच्या रंगाची आपल्याला ओळख होतो मित्रांनो इथे. आणि ओळख होऊन आपल्याला निसर्गाची किमया बघायला मिळते. आपल्याला सुंदर सुंदर फुलांचे रंग आपल्याला म्हणजे आपण त्यांना ओळखू शकतो, जाणू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निसर्ग शिकवतो. ठीक आहे, पुढे बघूया. हिंडू ओढे ढुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ, चिडत्या डसत्या मधमाशांची जरा सामना करू. म्हणजे हिंडू ओढे, ओढे म्हणजे हिंडू म्हणजे हिंडणे, फिरणे, ओढे म्हणजे जे पाणीचे जे छोटेसे ओढा असतो त्याला म्हणते ओढे. ढुंडू, ढुंडू म्हणजे इथं इकडे तिकडे शोधणे, ढुंडू म्हणजे शोधणे, शोधणे. आणि ओहळ, ओहळ म्हणजे नदी, छोटी नदी.
तर काय म्हणते, आपण इकडे तिकडे हिंडू, इकडे तिकडे फिरू, ओढ्यात जाऊ, पाण्यात जाऊ, इकडे तिकडे शोधू, छोटे छोटे नद्याचे जे प्रवाह आहे त्याला शोधू. आपण जेव्हा लहान असतो तर आपण बघतो इथे तुम्हाला नदीचे प्रवाह दिसत आहे. छोटे छोटे नदीचे प्रवाह हिमालयातून पर्वतातून येताना तुम्हाला दिसते. नदी नाले दिसतात जिथून स्वच्छ पाणी तुम्हाला कधी कधी वाहताना दिसतात, आहे की नाही. झाडावरचे जे मोहोळ आहे, जे मधमाशी मोठ्या मेहनतीने त्या हे मोहोळ आहे, हे ज्याला आपण पोळेसुद्धा म्हणतो किंवा हिंदीमध्ये छत्तासुद्धा म्हणतो मधमाशांचा. तिथं मधुमाशा मोठ्या मेहनतीने तो छत्ता तयार करतात आणि त्याच्यामध्ये आपलं मध काय करतात तिथे साठवून ते ठेवण्याचं कार्य तुम्हाला इथे करताना ते दिसतात. आणि त्याच्यासाठी जर त्यांच्या त्या मोहळ जो पोळं आहे त्याला जर कोणी म्हणजे हात लावण्याचं कार्य केले, त्याला जर त्याच्यातून मध काढण्याचा जर कोणी विचार केला तर ते मधमाशा चिडतात आणि ते मधमाशा चिडल्या तर ते आपल्याला डसूसुद्धा शकतात. डसू शकणे म्हणजे ते आपल्याला चावूसुद्धा शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे त्याचा काटा किती भयंकर असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकू शकतो. त्यांचं मधा जे पोळ्यातून मध काढण्याचं कार्य हे आपण शिकू शकतो आणि याचा सामना करू शकतो. म्हणजे एवढ्या म्हणजे आपण रिस्क घेऊन त्या पोळ्यातून मध काढण्याचं कार्य आपण करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण निसर्गाद्वारे शिकू शकतो. भरपूर लोक आपण बघितलं की ह्या मधमाशाच्या पोळ्यातून मध काढण्याचं कार्य ते लोक निरंतर करत असतात. जरी किती पण मधमाशांचे ड डसण्याची त्यांना भीती असेल तरी पण ते त्यांना घाबरत नाही. ठीक आहे, पुढे बघूया. भल्या सकाळी उन्हात न्याहू, ऐन दुपारी पर्यात पोहू, संध्याकाळी मोजू चांदण्या गणती त्यांची करू. म्हणजे भल्या सकाळी उन्हात न्याहू म्हणजे सकाळी सकाळी एकदम पहाटे पहाटे आपण उन्हात जाऊन त्याचा आनंद घेऊया. आणि दुपार जेव्हा होते म्हणजे दुपार झाल्यानंतर आपण पहरात, पहरात म्हणजे नदीत पोहू, म्हणजे छोटी नदी आहे त्याच्यात आपण पोहायला जाऊ दुपारच्या क्षणी <coughs> असं त्यांनी सांगितलेलं आहे. संध्याकाळ जेव्हा होते, जेव्हा रात्र होते, संध्याकाळ होते, जेव्हा आकाशात चांदण्या येते तर त्याला मोजण्याचा एक आनंद आपल्याला मिळते जो आपण निसर्गाद्वारे शिकू शकते. तर आपण संध्याकाळच्या वेळेस जो निसर्गामध्ये आकाशात जो चांदण्या असते त्याला आपण मोजण्याचं कार्य करू, गणती त्यांची करू. गणती म्हणजे त्याची गिनती करू, म्हणजे त्याला मोजू आपण. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला निसर्गाद्वारे शिकण्यास मिळते. तर असे ह्या कवितेचा अर्थ आज मी तुम्हाला मित्रांनो समजून सांगितलं. आणि फक्त आपण औपचारिक म्हणजे ऑफिशियल शाळेकडून शिकू शकत नाही, तर अनौपचारिक म्हणजे अनऑफिशियल शाळेकडून भरपूर गोष्टी आपण निसर्गाद्वारे शिकू शकतो मित्रांनो. तर अशी हे कविता होती जे खूप सुंदर पद्धतीने मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही हे कविता समजून घ्या व याला याचा स्वाध्याय सोडवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद.